नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा विभाग याचं एक नवीन प्रसिद्ध पत्रक जाहीर झालेलं आहे. जलसंपदा विभागाने OBJECTION SUMMARY आणि व्हॅलिड ऑब्जेक्शन डिटेल अपडेट केलेला आहे. सुधारित OBJECTION SUMMARY आणि व्हॅलिड ऑब्जेक्शन डिटेल हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, काही वेळापूर्वी जलसंपदा विभागाने हे नवीन प्रसिद्ध पत्रक जाहीर केलेलं आहे, 23 फेब्रुवारी 2024. जलसंपदा विभागाअंतर्गत गट ब व गट क संवर्गातील परीक्षा 2023 याकरिता एकूण प्राप्त 6827 आक्षेपांबाबत TCS कंपनीच्या तज्ज्ञ समितीमार्फत कारवाई करण्यात येऊन त्यातील 82 आक्षेप हरकती वैध ठरविण्यात आलेल्या होत्या. तथापि त्या व्यतिरिक्त स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, बघा त्यांनी इथे क्वेश्चन ID दिलेला आहे व दप्तर कारकून मोजणीदार कालवा निरीक्षण याचा इथे क्वेश्चन ID दिलेला आहे. बाबत घेण्यात आलेले हे दोन आक्षेप हरकती देखील TCS कंपनीच्या तज्ज्ञ समितीमार्फत स्वीकृत करण्यात आलेले आहे. त्यामुळे सुधारित OBJECTION SUMMARY आणि व्हॅलिड ऑब्जेक्शन डिटेल यासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. बघा त्यांनी हे दोन OBJECTION SUMMARYमध्ये आणि व्हॅलिड ऑब्जेक्शन डिटेलमध्ये ॲड केलेलं आहे आणि सुधारित OBJECTION SUMMARY आणि व्हॅलिड ऑब्जेक्शन डिटेल त्यांनी प्रसिद्ध केलेले आहे. बघा, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याचा हा क्वेश्चन ID आहे आणि त्यांनी ते दप्तर कारकूनचा पण ID दिलेला आहे. तुमची तुम्ही रिस्पॉन्स शीट चेक करा, त्यामध्ये तुम्हाला हे अपडेट दिसेल. त्यांनी सुधारित रिस्पॉन्स शीट तुमच्या लॉग इन IDवर उपलब्ध करून दिलेली आहे. TCS मार्फत 23 फेब्रुवारी 2024 रोजी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक परीक्षा दिनांक 29 डिसेंबर 2023 सत्र 2 व दप्तर कारकून मोजणीदार कालवा निरीक्षक परीक्षा दिनांक 2 जानेवारी 2024 सत्र 3 मधील उमेदवारांना त्यांचे लॉग इन IDवर सुधारित उत्तर तालिका उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
तुमची रिस्पॉन्स शीट तुम्ही चेक करा. यापुढे कोणतेही लेखी, ईमेल अथवा अन्य मार्गाने प्राप्त आक्षेप हरकती विचारात घेण्यात येणार नाही याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. तुमची सुधारित रिस्पॉन्स शीट तुम्ही चेक करा. त्यांनी तुमच्या लॉग इन IDवर उपलब्ध करून दिलेली आहे. काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.